नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर उघड करण्यासाठी आणि दहशतवादाविरोधात एकजूट दाखवण्यासाठी भारताची 7 शिष्टमंडळं आत्ता विविध देशांच्या दौऱ्यावर आहेत आणि ही शिष्टमंडळं सर्व पक्षीय आहेत. म्हणजे एकीकडे ऑपरेशन सिंदूरबाबत विरोधक सातत्याने सवाल उपस्थित करतायत, यात काँग्रेस आघाडीवर आहे आणि दुसरीकडे याच पक्षाचे खासदार जगात भारताची बाजू मांडतायत. आता याला विरोधाभास म्हणायचं की काँग्रेसची केविलवाणी अवस्था हे ज्याचं त्याने ठरवावं, पण देशाची बाजू आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडताना पक्षीय भेदाभेद नसतात आणि ते असले तरी बाजूला ठेवले पाहिजे याचं उत्तम दर्शन या सर्वपक्षीय शिष्टमंडळाने घडवलं. सर्वपक्षीय शिष्टमंडळं असली तरीसुद्धा संजय राऊत यांना टीका करण्याचा मोह काही आवरला नाहीये. सरकारच्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक योजनेवर टीका करायचीच, म्हणजे चांगलं असेल तरी त्याला चांगलं म्हणायचं नाही असं बहुतेक संजय राऊत यांनी मनाशी पक्क ठरवलंय. या वऱ्हाडावर बहिष्कार टाकला पाहिजे अशा भाषेत संजय राऊतांनी तोफ डागली. आता ही शिष्टमंडळं परदेशात जाऊन काय करणार, याने असा काय वेगळा फरक पडणार आहे, असे अनेक प्रश्न सरकारविरोधी लोकांच्या आणि अगदी सर्वसामान्य लोकांच्या मनात सुद्धा आले. पण या शिष्टमंडळाच्या दौऱ्यात काही गोष्टी या नमूद करण्यासारख्या आहेत. म्हणजे ऑपरेशन सिंदूरच्या काळात जेव्हा भारताने पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर हल्ला केला, त्यात काही दहशतवादी मारले गेले, त्यानंतर या मृतांविषयी कोलंबियाने शोक व्यक्त केला होता आणि आत्ता shashitharoor यांच्या नेतृत्वाखालील जे शिष्टमंडळ होतं त्याने कोलंबियाला भेट दिली, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत भेट घेतली. त्यावेळी shashitharoor यांनी कोलंबियाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. नंतर कोलंबिया सरकारने शुक्रवारी म्हणजे 30 मेला अधिकृतपणे ते विधान मागे घेतलं. कोलंबियाच्या उपपरराष्ट्रमंत्री रोझा योलांडा विलाविन्चेसिओ यांनी ANIला असं सांगितलंय की आज आम्हाला मिळालेल्या सविस्तर माहितीने आणि परिस्थितीच्या सत्यतेवर आम्ही समाधानी आहोत आणि या विषयावर संवाद पुढे सुरू ठेवू. तर शिष्टमंडळाच्या भेटीनंतर कोलंबियाला उपरती झाली. खासदार shashitharoor यांनी सुद्धा या भेटीबद्दल एक्सवर लिहिलंय, आजची सुरुवात कोलंबियाच्या उपपरराष्ट्रमंत्री रोझा योलांडा व्हिलाविन्चेसिओ आणि त्यांच्या वरिष्ठ सहकाऱ्यांसोबतच्या एका उत्कृष्ट बैठकीने झाली. 8 मे रोजी कोलंबियाने केलेल्या विधानावर मी भारताची असहमती दर्शवली. मंत्र्यांनी आश्वासन दिले की हे विधान आता मागे घेण्यात आलंय आणि भारताची भूमिका आता आम्हाला समजली आणि त्याला आम्ही पाठिंबा देत आहोत.
शिष्टमंडळ काय करणार किंवा त्याचा काय फायदा होणार असं म्हणणाऱ्यांसाठी हे उत्तर आहे. MIMचे खासदार ओवेसी यांची सुद्धा नोंद घ्यायला हवी. आता ओवेसी हे भाजपचे कट्टर विरोधक आहेत, पण पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर त्यांनी कोणतीही शंका उपस्थित न करता दहशतवादी हल्ला आणि दहशतवाद पाकिस्तान याच्या विरोधात ठाम भूमिका मांडली आहे. विजयंत जय पांडा यांच्या शिष्टमंडळाचे ते सदस्य आहेत. पाकिस्तानचा समावेश ग्रे लिस्टमध्ये करावा यासाठी बहारीनने दबाव आणावा अशी मागणी ओवेसी यांनी केली आहे. तर दुसरीकडे संजय झा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळात काँग्रेसचे सलमान खुर्शीद हे आहेत. इंडोनेशियामध्ये बोलताना सलमान खुर्शीद हे असं म्हणाले की कलम 370मुळे काश्मीर भारतापासून वेगळे असण्याची भावना तिथल्या लोकांमध्ये होती. केंद्र सरकारकडून हे कलम रद्द करण्यात आलं, त्यामुळे ही भावना संपली आणि मूळ समस्याच नष्ट झाली. सलमान खुर्शीद यांनी काश्मीरमधलं कलम 370 रद्द केल्यानंतर अनेक सकारात्मक बदल घडले हे स्पष्ट सांगितलंय. सलमान खुर्शीद आणि ओवेसी हे मुसलमान आहेत, तर shashitharoor हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. पण देशांतर्गत असणारे टोकाचे राजकीय मतभेद विसरून आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या सदस्यांनी एकजुटीचं दर्शन घडवलंय आणि हेच या शिष्टमंडळाच्या दौऱ्याचं फलित आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच महत्त्वाच्या विषयासह भेटूया, तोपर्यंत पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.